नमस्कार सर्वांना. आजच्या या व्हिडिओमध्ये 100% अनुदानित अल्पसंख्याक संस्था शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी पदभरती जाहिरात पाहणार आहोत. पाहिजेत संस्थेचे नाव दिले आहे. शिक्षण संस्थेचे नाव शमीम आझाद एज्युकेशन सोसायटी, ॲड्रेस गिरोली, तालुका मानोरा, जिल्हा वाशिम. रजिस्टर नंबर दिला आहे, रजिस्टर नंबर F 1196, Washim. अल्पसंख्याक दर्जा प्राप्तद्वारा संचालित. मित्रांनो, ही जाहिरात वाशिम जिल्ह्यातील आहे. शाळेचे नाव दिले आहे प्राध्यापक जावेद खान उर्दू हायस्कूल, ॲड्रेस महान, तालुका बार्शी टाकळी, जिल्हा अकोला. अल्पसंख्याक दर्जाप्राप्त, भारतीय राज्यघटनेतील तरतुदीनुसार कलम 30(1) तसेच 13 जुलै 2016 शासन निर्णय क्रमांक 8नुसार व 20 जून 2018च्या शासन नियमाप्रमाणे. तर मित्रांनो, या ठिकाणी शाळेचे नाव दिले आहे आणि अल्पसंख्याक दर्जाप्राप्त भारतीय राज्यघटनेतील तरतुदीनुसार कलम दिली आहे 30(1), तसेच 13 जुलै 2016 शासन निर्णय क्रमांक दिला आहे क्रमांक 8नुसार व 20 जून 2018च्या शासन नियमाप्रमाणे ही पदभरती या ठिकाणी करण्यात येत आहे. रिक्त पदाचा तपशील. पदाचे नाव शिक्षणसेवक, पद वर्ग पहिली ते पाचवीकरिता जागा भरण्यात येत आहे. शिक्षणसेवक या पदाची शैक्षणिक पात्रता: इयत्ता पहिली ते पाचवीकरिता शिक्षणसेवक या पदासाठी HSC, D.Ed, TET/CTET पात्र, म्हणजेच 12वी D.Ed, TET म्हणजे टीचर एलिजिबिलिटी टेस्ट, शिक्षक पात्रता परीक्षा पेपर 1 उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. म्हणजेच 12वी D.Ed TET paper 1 किंवा 12वी D.Ed CTET paper 1 उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. CTET म्हणजे सेंट्रल टीचर एलिजिबिलिटी टेस्ट, केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षा पेपर 1. म्हणजेच शैक्षणिक पात्रता आहे शिक्षणसेवक या पदासाठी 12वी D.Ed TET paper 1 उत्तीर्ण किंवा 12वी D.Ed CTET paper 1 उत्तीर्ण ही शैक्षणिक पात्रता आहे वर्ग पहिली ते पाचवीकरिता. वेतन ऑब्लिक मानधन शासन निर्णयानुसार मानधन या ठिकाणी मिळणार आहे. रिक्त पद तपशील. वयोमानानुसार सेवानिवृत्त झालेल्या रिक्त पदावर, तर या ठिकाणी सेवानिवृत्त शिक्षक झाल्यामुळे पद रिक्त झाले आहे. इन्फॉर्मेशन, सूचना: वरील 100% अनुदानित उर्दू माध्यमाच्या शाळेवर रिक्त झालेले पद भरणे आहे. तर वरील शाळा किंवा संस्था 100% अनुदानित आहे, उर्दू माध्यमाची शाळा आहे. या शाळेवर रिक्त झालेले पद भरण्यात येत आहे. तरी इच्छुक उमेदवारांनी दिनांक 24 जानेवारी 2026 शनिवारला ठीक 12 वाजता मूळ कागदपत्रासह मुलाखतीस स्वखर्चाने उपस्थित राहावे. तर उमेदवारांना या ठिकाणी सूचना दिली आहे, जे कोणी इच्छुक उमेदवार आहे अशा इच्छुक उमेदवारांनी मुलाखतीसाठी दिनांक 24 जानेवारी 2026ला, दिवस आहे शनिवार आणि वेळ दिली आहे मुलाखतीची 12 वाजता, मूळ कागदपत्रासह म्हणजेच ओरिजिनल सर्टिफिकेटसह, ओरिजिनल एज्युकेशनल डॉक्युमेंटसह मुलाखतीस उमेदवारांनी स्वखर्चाने उपस्थित राहायचे आहे. मुलाखत स्थळ, मुलाखतीचे ठिकाण दिले आहे तारिक अनवर उर्दू हायस्कूल, गिरोली, ॲड्रेस गिरोली, तालुका मानोरा, जिल्हा वाशिम. मोबाईल क्रमांक दिला आहे पहिला 9527616681 आणि दुसरा मोबाईल क्रमांक आहे 9527922250. अध्यक्ष, शमीम आझाद एज्युकेशन सोसायटी, गिरोली, तालुका मानोरा, जिल्हा वाशिम. जाहिरात क्रमांक 2, गोदावरी फाउंडेशन, डॉक्टर उल्हास पाटील वैद्यकीय महाविद्यालय व धर्मदाय रुग्णालय. ॲड्रेस, जळगाव भुसावळ महामार्ग क्रमांक 46, जळगाव खुर्द. लिपिक. तर या ठिकाणी मित्रांनो, दिलेल्या वैद्यकीय महाविद्यालयामध्ये लिपिक या पदाची पदभरती करण्यात येत आहे. पदाचे नाव लिपिक. शैक्षणिक पात्रता आहे लिपिक या पदासाठी BA/BCom/MCom. BA असेल तरी चालेल किंवा BCom असेल तरी चालेल किंवा MCom असेल तरीसुद्धा चालेल. ही शैक्षणिक पात्रता आहे लिपिक या पदासाठी. मुद्दा क्रमांक 2, संगणकाचे उत्तम ज्ञान आवश्यक. संगणकाचे नॉलेज आवश्यक आहे. कॉम्प्युटरचे नॉलेज उमेदवारांना आवश्यक आहे. त्यानंतर मुद्दा क्रमांक 3, हॉस्पिटलमधील अनुभव असल्यास प्राधान्य. उमेदवारांना हॉस्पिटलमध्ये काम केल्याचा अनुभव उमेदवारांकडे असेल तर अशा हॉस्पिटलमधील अनुभवी उमेदवारांना प्राधान्य देण्यात येईल. इच्छुक उमेदवारांनी संपर्क साधावा. जे कोणी इच्छुक उमेदवार आहे, अशा इच्छुक उमेदवारांनी संपर्क साधायचा आहे आणि संपर्क साधण्यासाठी कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे अशोक भिडे आणि त्यांचा संपर्क क्रमांक दिला आहे 91-9822543873. क्रमांक 3, वॉन्टेड, पाहिजेत. The following position is urgently required for a renowned construction company in Ahilyanagar district. तर मित्रांनो, या ठिकाणी अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये नवीन कन्स्ट्रक्शन कंपनी आहे आणि या नवीन कन्स्ट्रक्शन कंपनीमध्ये अर्जंटली जागा, तात्काळ पदभरती, खाली दिलेल्या पदांची भरती करण्यात येत आहे. पदाचे नाव आर्किटेक्ट, टू पोस्ट. आर्किटेक्ट या पदाच्या दोन जागा भरण्यात येत आहे. त्यानंतरचे पद आहे इंटेरियर डिझायनर, टू पोस्ट, दोन जागा भरण्यात येत आहे इंटेरियर डिझायनर या पदाच्या. त्यानंतरचे पद आहे सिनियर साईट इंजिनियर, एकूण तीन जागा भरण्यात येत आहे, थ्री पोस्ट. त्यानंतरचे पद आहे डाटा एंट्री ऑपरेटर. पदाचे नाव data entry operator, two post, दोन जागा भरण्यात येत आहे डाटा एंट्री ऑपरेटर या पदाच्या. त्यानंतरचे पद आहे, पदाचे नाव site supervisor, three post. Site supervisor या पदाच्या एकूण तीन जागा भरण्यात येत आहे. त्यानंतरचे पद आहे ड्रायव्हर्स, एकूण दोन जागा भरण्यात येत आहे, टू पोस्ट. त्यानंतरचे पद आहे हाऊसकीपिंग स्टाफ, एकूण सहा जागा भरण्यात येत आहे, सिक्स पोस्ट. हाऊसकीपिंग स्टाफच्या सहा जागा भरण्यात येत आहे. त्यानंतरचे पद आहे sales associate, three post. Sales associate या पदाच्या तीन जागा भरण्यात येत आहे. त्यानंतरचे पद आहे senior accountant, two post. Senior accountant या पदाच्या दोन जागा भरण्यात येत आहे. त्यानंतरचे पद आहे project manager, two post. Project manager या पदाच्या दोन जागा भरण्यात येत. इन्फॉर्मेशन, सूचना: Monday to Thursday, 2 PM to 5 PM, walk in interview. तर या ठिकाणी प्रत्यक्ष मुलाखत घेतली जाणार आहे सोमवारपासून गुरुवारपर्यंत आणि वेळ दिला आहे मुलाखतीचा 2 वाजेपासून 5 वाजेपर्यंत, दुपारचे 2 वाजेपासून सायंकाळचे 5 वाजेपर्यंत या ठिकाणी मुलाखत घेतली जाणार आहे. ॲड्रेस दिला आहे KPGC Ventures Private Limited, Kharde Patil Group of Companies, Builders/Developers/Contractors Real Estate. आणि हा खाली ॲड्रेस आहे KPJC Ventures Private Limited, Vrindavan Rainbow House, opposite Skechers showroom, Nagar, Manmad Road, Savedi, Ahilyanagar 414003. Call contact number दिला आहे +91 7498735188 आणि जीमेल ॲड्रेस दिला आहे. जाहिरात क्रमांक 4, Rankers Hub, leading coaching institute for JEE, NEET, CET, Foundation, hiring for Ahilyanagar location. तर मित्रांनो, या ठिकाणी कोचिंग इन्स्टिट्यूट आहे. JEE, नीट आणि CET फाउंडेशनकरिता रँकर्स हबमध्ये अहिल्यानगर लोकेशनकरिता जागा हायरिंग करण्यात येत आहे किंवा हायर करण्यात येत आहे. रिक्त पदाचा तपशील. पोझिशन, पदाचे नाव Senior Faculty, MHT CET PCM/PCB. Qualification आहे या पदाकरिता B.Tech/MTech/MSc, experience 2 to 10 years, 2 वर्षापासून 10 वर्षापर्यंत अनुभव आवश्यक आहे. त्यानंतरचे पद आहे Foundation Faculty, 6 to 10th आणि क्वालिफिकेशन आहे BSc/MSc/B.Tech, B.Ed, experience 1 to 5 years. या ठिकाणी अनुक्रमांक 2 या जागेसाठी विषय दिले आहे मॅथ्स, सायन्स आणि इंग्लिश. त्यानंतरचे पद आहे अकॅडेमिक काउन्सेलर आणि क्वालिफिकेशन आहे graduate/MBA, experience 1 to 3 years. त्यानंतरचे पद आहे मार्केटिंग एक्झिक्युटिव्ह आणि क्वालिफिकेशनमध्ये दिलं आहे graduate, 1 to 4 years experience. त्यानंतर आहे पदाचे नाव Front Desk Executive, qualification 12th or graduate, experience 0 to 2 years. तर या ठिकाणी फ्रंट डेस्क एक्झिक्युटिव्ह या पदासाठी 12वी चालेल किंवा पदवीधर चालेल आणि अनुभव फ्रेशर असेल तरी या ठिकाणी 0 to 2 years, म्हणजेच 2 वर्षापर्यंत अनुभव आवश्यक आहे या पदासाठी. सॉरी, फ्रेशर कॅन्डिडेट्स या ठिकाणी प्राधान्य देण्यात येणार नाही, कारण या ठिकाणी दिली आहे 0 to 2 years अनुभव. त्यानंतरचे पद आहे DTP operator आणि क्वालिफिकेशन आहे डिझाईन सर्टिफिकेट आणि एक्सपिरियन्स 1 to 3 years. त्यानंतर आहे पदाचे नाव ऑफिस बॉय आणि शैक्षणिक पात्रता 12th, experience 0 to 2 years. त्यानंतर इन्फॉर्मेशन सूचना, freshers can also apply. अच्छा, या ठिकाणी फ्रेशर कॅन्डिडेटसुद्धा अर्ज सादर करू शकतात, त्यांनी नोटमध्ये दिलेला आहे. Salary best in industry plus incentive. Apply, email address दिला आहे आणि कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे. अधिक माहितीकरिता 9637091919 आणि दुसरा संपर्क क्रमांक आहे 9673122517. तर या ठिकाणी फ्रेशर उमेदवारसुद्धा या ठिकाणी अर्ज सादर करू शकतात.